अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते श्री स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पनमधील आश्विन महिन्यात अक्कलकोटामध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांना स्वामींनी विचारले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा गुराकीने त्यांना उत्तर दिले नक्की या आमच्या घरची भाजी भाकरी खा पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत उषाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरून झोपून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटाव्यास आली पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे -ते त्यांची ते पत्नी नीराबाईने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयताचे भाग्य उजळले त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक साक्षात्कारी साधू आल्याची वृत्त समजताच अक्कलकोटाचे मालोजीराजे आपल्या दाजिबा भोसले या कारभारांसह स्वामींच्या दर्शनास आले मालोजीराजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यांदराने वंदन केले तेव्हा स्वामींनी मालोजीराजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभारांच्या गळ्यात घातला स्वामींनी आपल्याजवळ असणारे कायाप आप म्हणजेच भगवी वस्त्र महालोजीराजांच्या अंगावर घातले या कृतीने श्रीस्वामींनी जनू राजांचं आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले अशा या श्रीस्वामींच्या कृपासाधनाने मालोजीराजे आणि दाजी भगवस्ते धन्य झाले त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावर जाऊन बसले स्वामी तीन दिवस काही न खाता तिथे बसून होते चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराने लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची कर आल्यावर त्याने स्वामींना विचारले क्यो बाबाजी हुक्का पिते हो तेव्हा स्वामी उत्तरले हा हा जरूर क्यों नाही तेव्हा त्याने अग्नि न घालता एक चिलीम स्वामींना दिली स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलने पाहत होता त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिली मोडली स्वामींनी चिली मोडल्यावर त्यातून दूर बाहेर पडू लागला चिलीमधून दूर निघताना बघून रिचालदार घाबरला स्वामी कोणतरी सत्पुरुष आहेत आणि आपण उगीच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला स्वामींना शरण गेल्यावर रिचालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली कारण त्यांच्या मनात स्वामीविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता